फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आणि आज आम्ही आलो होतो कोलार या ठिकाणी श्री भगवती देवी माता मंदिर, कोलार, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि देवी दर्शनासाठी. तर आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओ दाखवतोय, तोपर्यंत रामकृष्ण हरी.
लावून मामीला.
कोणाकडून घेईल?
आता लावला ना मामी.
हे ताट घ्यायचं अंगण झाडलं. हा, केस सोडून मग.
नमस्कार मित्रांनो, आश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आम्ही आलेलो होतो भगवती माता मंदिर, कोलार, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर आम्ही या ठिकाणी आलेलो होतो देवी दर्शनासाठी. तर आमचा व्हिडिओ संपूर्ण बघा, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर जय भगवती माता की जय हो.
कोणाकडे?